हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning dot com या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वर्ग पाचवा यामध्ये विषय मराठी या विषयाची सहावी कविता आहे माहेर. त्याच्या कवयित्री आहेत सदाशिव माळी. यावर एक प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, ती प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. कविता चांगल्या प्रकारे वाचा, त्यावर तुम्हाला उत्तरे लिहिता येतील. प्रश्न क्रमांक पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये एकूण चार उपप्रश्न आहेत आणि प्रत्येकाला दोन गुण आहेत. त्यापैकी तुम्हाला फक्त तीन सोडवायचे आहेत. एकूण सहा गुणांचा प्रश्न आहे. अ आहे, कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? आहे, या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? त्यानंतरचा प्रश्न ई आहे, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? ई आहे, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कुठे जाणार आहे? प्रश्न दुसरा, काय ते लिहा. एका शब्दात तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्यामध्ये अ आहे, ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती. आ आहे, लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ. त्यानंतरचा प्रश्न उपप्रश्न आहे, बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन. तर हे सगळे कवितेत आलेले शब्द आहेत, ते तुम्हाला लिहायचे आहेत. कविता वाचल्यावर तुम्हाला हे सगळे भरता येतील. प्रश्न क्रमांक तीन, वरील प्रश्न सहा गुणांचा होता, तिन्हीच्या तिन्ही तुम्हाला सोडवायचे. प्रश्न क्रमांक तीनमध्ये पहा, तुम्हाला काय करायचं आहे, चिकन माती बघून कवितेतील माहेरवाशिनीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या, त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगा. म्हणजे कविता लिहायची, पाठ करायची कविता, आणि त्या कविता पाठ केल्यानंतर आपल्याला या कल्पना कवितेतील त्या स्त्रीला कोणत्या कल्पना सुचल्या त्या चांगल्या प्रकारे लिहिता येतील आपल्याला. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.